मुलांना नवीन नवीन पदार्थ खायला आवडते, परंतु तेच पदार्थ आपण कशा प्रकारे करायचे म्हणून आज मटारपासून मी तुम्हाला एक सुंदरशी अशी recipe करून दाखवणार आहे. anitagruhinikitchen सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर अतिशय सिंपल अशी recipe घेऊन आली आहे. मुलांना मधल्या वेळेस काहीतरी खायला हवं म्हणून अशी झटपट होणारी 10 मिनिटांमध्ये होणारी recipe आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. आता पारी करण्यासाठी आपल्याला काय घ्यायला हवं म्हणून मी एक वाटी इथे मोठी एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला ओवा घ्यायचा आहे. ओवा आपल्याला क्रश करून टाकायचा आहे. ओवा टाकला म्हणजे टेस्ट अतिशय छान आणि सुंदर येते. नंतर काय करायचं, कडकडीत तेल गरम करायचं आपल्याला. कडकडीत तेल गरम करून इथे मी 3 चमच फक्त तेल टाकलेले आहे आणि बाकीचं तेल आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि आता गरम असल्यामुळे काय करायचं, चमच्यानेच आपल्याला हलवून घ्यायचं. इथे मात्र दक्षता घ्यायची, पूर्ण तेल आपलं पूर्ण मैद्याला लागायला हवं म्हणून हाताने चांगलं चोळून घ्यायचं. थोडं इथे आपल्याला 2 ते 3 मिनटं आपल्याला वेळ द्यावा लागेल. आता इथे हाताने पूर्ण मळून घेतलेला आहे आणि नंतरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊनच आपल्याला नरम असा उंडा मळून घ्यायचा आहे. आता उंडा मळून झाल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि त्याला आपल्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. आता तोपर्यंत आपण मसाला तयार करायचा. इथे 1 वाटी मटार घेतलेले आहे. मटार आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मटार आपले छान बारीक झालेले आहे आणि नंतर आता एका भांड्यामध्ये मी काढून ठेवले असेच, कारण त्या मिक्सरच्या पॉटमध्ये मला आलं लसूण आणि मिरची बारीक पेस्ट करायची आहे म्हणून मी एका भांड्यामध्ये काढून ठेवलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे. मटारची kchori आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता यामध्ये लसण, अद्रक आणि हिरवी मिरची मी 4 वापरले आहे आणि याचं आपल्याला भरड असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरवर. आता इथपर्यंत आपली प्रोसेस झाली. नंतर काय करायचं, आपल्याला एक पॅन घ्यायचा किंवा कढई घ्या, काही घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. सुरुवातीला आपण थोडंच तेल टाकायचं, जास्त तेल एकदम टाकायचं नाही. आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये जिरं टाकायचं. आपल्याला जिरं तडतडू द्यायचं, मोहरीचा वापर करायचा नाही. इथे जिरं टाकायचं आणि सोप टाकायची. 1 चम्मच आपल्याला सोप टाकायची आहे. जिरं आणि सोप आपल्याला चांगलं तडतडू होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. आणि नंतर आपल्याला वाटण टाकायचं आहे. जे आपण अद्रक लसूण आणि मिरची केली होती त्याचं वाटण टाकायचं आणि परतून घ्यायचं.
आता मीडियम आचेवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त फास्टमध्ये करायचं नाही. आता तेल थोडं कमी झाल्यामुळे मी परत थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. आता 1 चम्मच बेसन टाकायचं. बेसन आपल्याला हलकं होऊ द्यायचं आहे आणि लगेच आपल्याला जे मटारचं आपण पेस्ट केली होती ती पेस्ट आपल्याला टाकायची आहे आणि कोरडं होऊ द्यायचं थोडंसं, त्यामध्ये पाणी असते ते कोरडं होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहे. आता हळद टाकायची, तिखट टाकायचं आपल्याला, तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही टाका, कमी जास्त. धनेपूड टाकायचं आपल्याला. नंतर त्यामध्ये काय टाकायचं, जिरं पूड टाकायची. सगळे मसाले आपल्याला छान टाकायचे आणि त्यामध्ये आपल्याला आमचूर पावडर टाकायचं थोडंसं टेस्टसाठी आणि मीठ टाकायचं. आता आपले सगळे मसाले त्यामध्ये छान टाकून झालेले आहे आणि थोडा वेळ परतायचं आपल्याला आणि नंतर गॅस बंद करून आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला बाकीची प्रोसेस करायची आहे. आता तुम्हाला इथे मी आठवण करून देत आहे की जर तुम्ही माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका. आणि इथे मग आपल्याला काय करायचं आहे, थंड झाल्यानंतर त्याचे गोळे करून घ्यायचे. म्हणजे अशी प्रोसेस केली ना, कोणतेही जर तुम्ही नाश्ता जरी कराल, काही करा, म्हणजे कसं तुमचे पटपट कामं होतात. म्हणून पहिले सर्व गोळे करून टाकायचे आणि नंतर मग काय करायचं आपल्याला मैदा असतो ना त्याचीसुद्धा आपल्याला गोळे करून घ्यायचे. आता कशा प्रकारे भरायचं म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. एक वाटी करायची, त्यामध्ये आपल्याला गोळा ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला हातावर प्रेस करून घ्यायचा आहे. ही एक प्रोसेस झाली. आता दुसऱ्या पद्धतीने सांगणार आहे, लाटून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला गोळा भरायचा आहे मसाल्याचा, जो मटाराचा केला होता, आणि त्याला प्रेस करायचं, थोडंसं लाटून घ्यायचं. तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. आणि एका साईडला काय करायचं, तेल गरम करून घ्यायचं, चांगलं कडकडीत तेल गरम करायचं आणि नंतर कमी आचेवर आपल्याला kchori तळून घ्यायची आहे. आणि दोन्ही साईडनी चांगली लाल झाली, गुब्बारूसारखी चांगली झाली की नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे बाकीसुद्धा मी अशाच कचोऱ्या काढून घेणार आहे. बघा मी दुसऱ्यांदासुद्धा तुम्हाला दाखवत आहे, ते पण तसंच करायचं आणि दोन्ही साईडनी चांगली होऊ द्यायची. कारण का ते आपण मैद्याची केल्यामुळे कसं आतूनसुद्धा मैदा चांगला व्हायला हवा, म्हणून घाई करायची नाही, तरच तुमची kchori खस्ता आणि कुरकुरीत अशी kchori होईल. बघा आता किती सुंदर छान कचोऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही गरमागरम ब्रेकफास्टला करू शकता, संडेला करू शकता, मुलांना भूक लागते मधल्या वेळेस, त्यावेळेससुद्धा तुम्ही हा नाश्ता करू शकता किंवा तुमच्याकडे कोणी आले वेळेवर तरी तुम्ही हा करू शकता, पार्टीलासुद्धा करू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही kchori करून दाखवली आहे. नक्की तुम्ही एक वेळा ही kchori करून बघा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.